नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राच्या कापूस उत्पादकांसाठी ही वेळ खूप महत्त्वाची आहे. कापूस हंगाम जोरात सुरू आहे, बाजारात आवक वाढली आहे आणि CCIच्या खरेदीने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा आशेचा किरण दिसू लागलाय. पण प्रश्न असा, यंदाचा हंगाम शेतकऱ्यांसाठी किती फायदेशीर? MSP मिळणार की नाही? बाजारभाव पुढे कसा राहणार? आज पाहूया कापूस हंगाम 2025चे हे सखोल आणि स्पष्ट विश्लेषण. राज्यातील कापूस आवक आणि CCI खरेदीची स्थिती कशी आहे ते पाहूयात. यंदा महाराष्ट्रात कापसाची आवक मोठ्या प्रमाणावर झाली आहे. 8 डिसेंबरपर्यंत 2 लाख क्विंटल कापूस CCIने खरेदी केला आहे. सध्या राज्यात 169पेक्षा जास्त खरेदी केंद्र सुरू आहेत, जिथे शेतकरी सुरक्षितपणे आणि MSPवर विक्री करू शकतात. काही भागात हवामान बिघाडीमुळे पिके उशिरा आली, पण त्याचवेळी CCIने वेळेत खरेदी सुरू करून शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. CCI खरेदी प्रक्रिया अगदी सोपी आणि पारदर्शक आहे. CCIची खरेदी प्रक्रिया आजच्या काळात सर्वात पारदर्शक मानली जाते. मोबाईल ॲपद्वारे नोंदणी, स्लॉट बुकिंग, केंद्रावर पोहोचल्यावर आर्द्रता, वजन आणि गुणवत्ता तपासणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देयक थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतं. यामुळे शेतकऱ्यांपर्यंत MSP 100% पोहोचतो आणि कोणतीही दलाली राहत नाही. मग सध्याचा बाजारभाव काय सांगतो? भारतामध्ये यंदा उत्पादन चांगले झाले आहे, तर पाकिस्तानमध्ये उत्पादन घटल्यामुळे भारताला निर्यातीची संधी अजून वाढली आहे. परंतु काही ठिकाणी व्यापारी भाव हा MSPपेक्षाही कमी आहे. म्हणूनच योग्य वेळेची वाट पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, CCIची खरेदी दिवसाला 1 लाख क्विंटलपर्यंत जाऊ शकते, पण जागतिक बाजारावर भारताचं नियंत्रण नाही. म्हणूनच बाजारभावावर सतत लक्ष ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचा शेतकऱ्यावर नेमका परिणाम काय होणार आहे ते पण पाहूयात. जास्त उत्पादन असल्यास सर्व कापूस CCIकडे विकता येईलच असं नाही. खराब किंवा ओलसर कापूस MSPपेक्षा कमी भावात व्यापारीही खरेदी करू शकतात. त्यामुळे दर्जा, ओलावा आणि विक्रीची योग्य वेळ हे तीन घटक तुमच्या उत्पन्नावर मोठा परिणाम करतात. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे पाच सल्ले आहेत. CCIकडे विक्रीला प्राधान्य द्या. MSP मिळतो, पेमेंट सुरक्षित आणि प्रक्रिया पारदर्शक राहते. कापसाचा दर्जा उत्तम ठेवा. ओलावा 12%च्या आसपास ठेवल्यास जास्त दर मिळतो. बाजारभाव रोज तपासा. स्थानिक मंडी, राष्ट्रीय बाजार आणि निर्यात स्थिती लक्षात ठेवा. जास्त उत्पादन असल्यास पर्यायी मंडी तयार ठेवा. भावात चढ उतार आला तर निर्णय घेणं हे सोपं होतं. डिजिटल नोंदणी नेहमी वापरा. वेळही वाचतो आणि खरेदीची संधीही मिळते. आता पुढे काय करायचं, कापूस भावाचा अंदाज काय आहे ते पण पाहूयात. जागतिक मागणी वाढत असल्याचे चिन्ह दिसत आहेत, त्यामुळे पुढील काही महिन्यात कापूस भाव हा स्थिर राहू शकतो किंवा काही प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. सध्याची परिस्थिती शेतकऱ्यांसाठी संधी समान आहे. CCI केंद्र सुरू आहेत, MSP सुरक्षित आहे आणि बाजारभावही सुधारण्याची शक्यता आहे. फक्त एकच गोष्ट, योग्य निर्णय, योग्य वेळ आणि योग्य व्यवस्थापन हे करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.